तीन सिक्स, तीन फोर आणि पस्तीस बॉलमध्ये शतक हे बघून पायाला फ्रॅक्चर असणारा राहुल द्रविड सुद्धा उभं राहून टाळ्या वाजवायला लागला. जे मोठमोठ्या क्रिकेटर्सला जमलं नाही त्यानं फक्त चौदाव्या वर्षी करून दाखवलं. तो वैभव सूर्यवंशी. म्हणतात ना, अस्सल पीक काढायला जमिनीची मशागत पण तेवढीच जीव लावून करावी लागते आणि म्हणून पस्तीस बॉलमध्ये शतक करणाऱ्या या वैभवच्या चमकदार कामगिरीवरती त्याच्या इतका त्याच्या आईवडिलांचाही हक्क आहे. मुलाच्या खेळासाठी सारं आयुष्य आणि भविष्य पणाला लावणाऱ्या त्याच्या आईवडिलांच्या जिद्दीची कहाणी सलाम करावी अशीच आहे. आणि वैभवची हीच कहाणी आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वैभव सूर्यवंशी अवघ्या चौदा वर्षांचा. आज देशभर त्याची चर्चा नाही तर हवा आहे, पण त्याच्या या हवेसाठी त्याच्या आईबापांनी अक्षरशः वादळ झेलली. वैभव मूळचा बिहारचा, समस्तीपूर हे त्याचं गाव आणि शेती हाच व्यवसाय. वडील संजीव सूर्यवंशी यांना खरं तर क्रिकेटचं वेड होतं, पण त्यांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न त्यांनी वैभवमध्ये बघितलं. वैभवला पाचव्या वर्षी अकॅडमीत घातलं. पटनामध्ये असणाऱ्या या अकॅडमीचा खर्च त्यांना परवडणारा नव्हता, पण वडिलांना पोराला काहीही करून थांबवायचं नव्हतं. त्यांनी मोठा निर्णय घेतला आणि शेती विकून टाकली. नातेवाईकांनी वेड्यात काढलं. काहीही भरोसा नसताना पोटपाणी देणारी जमीन विकणाऱ्या संजीव यांची गावकऱ्यांनी अक्षरशः टर उडवली, पण त्यांचा निर्णय पक्का होता. इकडे पोरगा आईबापाचे कष्ट बघत होता, त्यानं घाम गाळून खेळायला सुरुवात केली. एक नॉर्मल पोरगा जेव्हा शंभर बॉल रोज खेळतो तेव्हा हा पठ्ठ्या सहाशे बॉलची प्रॅक्टिस करायचा. त्याला आणि त्याच्यासाठी बॉलिंग करणाऱ्या दहा जणांना असे अकरा डबे त्याची आई रोज बनवायची. त्यातही पहाटे सुरू होणारी प्रॅक्टिस लवकर संपत नसल्यानं पोरांना भूक लागायची आणि म्हणून पहाटे चार वाजता त्या स्वयंपाकाला लागायच्या आणि वडील हे डबे घेऊन जायचे. या काळात या दाम्पत्यानं ना हौसमौज केली ना स्वतःला कधी नवा कपडा घेतला. त्यांच्या या त्यागाचं पोरानं सार्थक केलं. वयाच्या तेराव्या वर्षी तो अंडर नाईन्टीन एशिया कपमध्ये खेळला, तर बिहारकडून रणजीही खेळलाय. काल त्यानं I P एलच्या कामगिरीतून साऱ्या देशाचं लक्ष काबीज केलं. वैभव सूर्यवंशीचा हा प्रवास खरंच प्रेरणादायी तर आहेच, पण त्याच्या आणि त्याच्या आईवडिलांच्या त्यागाने भरलेला आहे. मुलांना फक्त अभ्यासकीय अभ्यास करायला लावणाऱ्या पालकांसाठी वैभव सूर्यवंशी हा डोळ्यात अंजन घालणारा उदाहरण ठरलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.